मगर मगर आहे ना?
मगर आहे, मगर आहे, मगर आहे, मगर आहे.
ए, इथं काय झाड पडले, मगरी झोपड असणार बघा, झोपले आहे का? ए, 100% मगर झोपून गेलाय का?
100%. होय होय होय, झोपून गेले.
आहे का झोपून गेले मगर? मग कसं पडले?
काका, अंडी अंडी असं नसतील का आत?
हा.
तर नमस्कार मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णाकाठचा पुढचा भाग घेऊन नेहमीप्रमाणे मी आलो आहे. तर आता मयुरेश आलाय सुट्टीवरून. मयुरेश येणार होता दिवाळीला, पण मयुरेश लवकर का आला? गणपती आहे म्हणून मयुरेशला 2 दिवस सुट्टी मिळाले आणि या 2 दिवसात मयुरेश सोबत आपण 2 भाग केले आहेत. मयुरेशनं आल्या आल्या पहिला इच्छा प्रकट केली की आपण डोहाकडे जाऊ आणि मगर पाहायला जाऊ. मग आपण मयुरेशला घेऊन डोहाकडे गेलो आहे आणि दुसऱ्या भागात आपला हा जो पूल आहे, पुलाला पाणी वाढलं होतं आणि मयुरेशला इच्छा झाली की या पाण्याचं मॅग्नेट टाकून खोली चेक करायची किंवा मॅग्नेटला काही सापडते का. आणि तेच चेक करताना जे काय मजा मस्ती झाली, शेवटला आम्हाला जमलंच नाही सोडा ते मॅग्नेट चेक करायला, पण ते करत असताना लई मजा मस्ती झाली. तो दुसऱ्या भागात पहा, पहिल्या भागात पहा की नदीकिनारा आम्ही पाहायला गेलो डोहामध्ये आणि दुसरा भाग तो पहा. आणि याच्यानंतर डिग्रजच्या कृष्णाकाठचे गणपतीचे शिवाय आम्ही आज काल परवा झाल्या पार्टीचे भाग करणार आहे मी. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पहा, चला पोहोच चला, चांगले भाग येणार तुमच्या मित्राशी देखील शेअर कर चला. धन्यवाद.
<laughs> पुन्हा एकदा मयुरेश आपला आला आहे डिग्रजच्या कृष्णाकाठी. इथं इथं पुलावर एवढंच काय ब्लॉक केलता ना?
होय होय, इकडे आहे.
नाही, इथं प्युअर घालून केलता बरोबर. आता डिग्रजच्या कृष्णाकाठी मयुरेशचे व्हिडिओ आपण टाकूया. आता मगर वगैरे एक्सप्लोर करायला जाणार आहे आपण, मगर बघायला, त्यावर व्हिडिओ टाकूया.
आता उद्या जाणार आहे.
उद्या उद्या बघूया की उद्या सकाळी बघू.
आम्ही बोलत असताना मयुरेशला पाण्यामध्ये एक पैप दिसले आणि तो दचकला साप आहे म्हणून, पण मी पण दचकलो कारण की सेम सापासारखी ती हल्ली. आणि पुलावर एक कुत्रं एक बसलेलं आहे.
कापारी काय?
आणि हे बघा मासा एक पुलावर एका माणसाला सापडला आहे.
कुठला मासा आहे? कवली. खवली मासा म्हणजे हे आहे हो, रोहू आहे, रोहू किंवा हे आहे ना. आता गावला तुम्हाला? इथं बघ असं. आता नुकताच पकडला तुम्ही आहे ना, त्यामुळे तोंड बिंड हरवाला हो. किती पावशेर आहे का? कलर बघा त्या कल्ल्याला कसला कलर आहे, क्लिअर म्हणजे क्लिअर आहे.
डिग्रजच्या कृष्णाकिनारी आपण राहून देखील मासं खायची आपल्याला इतकी आवड नाहीये, पण माशाचा रंग आणि कलर पाहून तर मात्र मन प्रसन्न होतंय. आणि आता दुसऱ्या दिवशी आम्ही उठणार, कारण त्या दिवशी मयुरेश संध्याकाळी आलता आणि मगर पाहायला जाणार आम्ही आता इकडून फिरत. या पेरूच्या झाडावर लाल मुंग्या भरपूर आहेत, पण ती चावल्यानंतर त्या मुंग्या मात्र आग लय होत नाही, जेवढी नॉर्मल मुंग्या लाल चावल्यावर होतात. पेरूच्या सहवासामुळे बहुतेक मुंग्या गोड झाल्यात वाटतं.
पडत नाही, पडत नाही, त्याला हातानं काढा. पक्षाने खाल्ला पिरव देऊ तीन हाताला. हा गावला गावला गावला. अरे दोन्ही तोडला, टाकला बघ.
पेरू घेऊन घराकडे जाताना बैलगाडीतून चाललेल्या रमजान आणि स्वराजला आमच्या खिशामध्ये काहीतरी दिसलं, ते म्हणजे आम्हाला द्या.
पडशील रे.
डिग्रजच्या कृष्णाकाठी एकदम जवळच कृष्णा आणि येरळेचा संगम आहे. त्या संगमावर तर आम्ही चाललोय मगर दिसते का पाहायला.
कशा झाड आहे रे? लिंबूच आहे काय? नाही नाही, हिंगणमीठ का, हिंगणमीठ का?
आधी जुन्या काळात कपडे धुवायला साबण नसायचे, त्यावेळी या हिंगणमिटक्याचा वापर करून कपडे धुवायचे आणि खूप छान निघायचे म्हणे.
हिंगणमीठ का, हिंगणमीठ का? त्यांना आधी कपडे धुतो लोक.
कृष्णा नदी मोठी आणि येरळा नदी छोटी असा हा संगम आहे. तर या संगमाच्या किनाऱ्यावर बसवेश्वराचं सर्वात जुनं जे पहिलं मंदिर आहे ते येत आहे. याला देखील आपण एक्सप्लोअर करा एकदा जाणार आहे.
ए गिधाड गँग बसल्या बा, गिधाड गँग. हो, झाडावर गिधाड गँग बसल्या. बरोबर नदीच्या मध्ये झाड राहिले कुठं आले. हो, गिधाड गँग आहे का? कसले बघ, घटी बिटी बांधले, सगळी घटी बांधले ना. हा, याला भारी काम केले की डायरेक्ट नदीच्या मध्येच केले काम यांनी. अरे इथं बघ कसला आहे खतरनाक हो.
एवढ्या इथे जायचं.
गिधाड गँगचं झाड बघ की कसला आहे. कुठं कशाला हात लावू नको आणि पुढे जाऊ नको.
पुराच्या पाण्यात वाहून आलेले एक झाड या बगळ्यांचा आधार झाला आणि त्यावर प्रत्येकाने घरटे बांधलेले आहेत.
राहिले बॉल मारला बहीण शाने ना.
आईला.
बसा, मस्ती काय कमी होत नाही, मस्ती रुकनी नाही चाहिए. मगर दिसते बघा आता. कुठं मगर दिसते? तिथं मगर आहे.
चला चला चला.
ए आता राहून दे, चला.
अरे तिकडे घाट आहे, तिकडे पवायलाच माणसं.
ए तिथं घाट आहे होय की पवायला तिथं माणसं. हो, त्या घाटावर माणसं पवायला.
पलीकडे तिकडे.
त्या घाटावर पोरग्याला नेलती पळवून माहिती आहे का मगरीनं?
होय होय.
ते ढवून आहे का? हा.
बघ्या काय?
बघूया चला.
इथं चालत जायचं.
काय माहित.
गाड्या.
जांभळं काय बाहेर लागायचं रे? याला जांभळी खायला मिळणार नाही, जायला येत नाही त्यांनी. जांभळी बाहेर लागायचं की. ए काय काय?
अजून थोडं पुढे गेल्यावर तसंच एक पुरामध्ये वाहून आलेलं झाड होतं, पण याच्यावर काय जास्त बगळ्याने घरटी बांधली नव्हती.
थांब बघूया, थांब. ह्याला आयफोन घावला बघ कसला.
जळायचे बा आता.
बघ बच्चा, ह्यो काय म्हणतोय, त्या घरात जायचं आणि तिथं थांबायचं. पुन्हा धाडस आहे मला, मी मायात आहे.
ए नाही, तिथे काय कोण जात नाही तर.
या मंदिराची कथा मी तुम्हाला एका भागात नक्की सांगेन. हे मेन मंदिर आणि मोठं मंदिर तिकडं कसं.
आंबा किती पिकला असू दे, आंबाला हात लावायला कोणाच्या. फक्त मध दिसतोय बघ, मधाचा ब्लॉक करायचा आपला फक्त. नाही बघूया थांब की. अरे कसली फुलं आहेत आयुष्य, किती मस्त फुलं गेला. हो, लाल कोंबडा फुलं. कशा झाड आहे? पळसाच आहे का रे? अरे होय, पळसाच आहे. पळसा जुनं झाड आहे रे. अरे पाड नको कोणाच्या आंबा बिंबा. नाही म्हणतो माकडा आंबा पाडलो बाका. तर आता खा कवळा आहे. पळसाची फुलं किती भारी बघितला.
पळस हे एक पूर्णपणे आयुर्वेदिक झाड आहे, ज्याला फुले याला कमीत कमी 25 ते 30 वर्षाचा कालावधी लागतोय.
ही कशी झाड आहे? मेहंदी झाड आहे, मेहंदीच आहे का? नाही, आंबा नाही, आंबा नाही. ये. ओय, काय झालं? ओय.
लागलं काय?
लागली जोरात. झाड जळले, वीज पडले काय? नाही.
नाही, भिजत नाही. वाळले.
पडलो की. कढीपत्ता झाडा, कढीपत्त्याचा आहे केवढं मोठा आहे. जी कढीपत्ता किती खाईल तेवढा खाईल कढीपत्ता, गाव खाली पूर्ण एवढं कढीपत्ता झाड आहे. वास कसला सुटला कढीपत्त्याचा. ये पिशवी नाही खिशात घाल की. पेरू झाड आहे, पेरू ज्वार लागलं बरं का. सगळी बारकी पेरू आहेत, पिकला एक पण नाही. आयला मत राहून एक साधा पेरू तर खायला मिळाला, तो पण नाही, कच्चं झाड आहे अजून. जे नाही आता घे कढीपत्ता घ्या आणि चल. काय हो झाडात बघ कढीपत्ता घेणारच काय? होय, कढीपत्ता झाडात बघ. हे झाड घेऊन घरात बसला होता कढीपत्ता आहे तुझा. कढीपत्ता नेण्यापेक्षा हो, किती झाड बघ कढीपत्ता जोक. हो इथे काय, इथे काय, इथं इथं खाली माती नेऊन नेऊन लाव नाही की बस सोड आता कढीपत्ता.
एवढं कुठं आता सुरुवात आहे.
एवढा कढीपत्ता काय करणार? चल.
घरच्यांना दिल्यावर सुटतील तर.
घरच्यांना दिल्यावर कढीपत्ता घरची बाहेर सोडतील खुश होऊन. <laughs> ये नारळा झाडात झळ लागले बघ. काय पडले कोणता इथं? वीज बीज पडले का नाही? वीज नाही पडली असणार. या वीज पडली तर वरनं पडते. खालनं झळ लागल्या म्हणजे बहुतेक हे रान पेटवताना त्याला झळ लागल्या आहे का? त्या फांदीवर कसलं पडलो घसरून लागा मी झप्प आईला लागलं लागत झप्प. बरं चला ब्लॉग एंड करून टाकू आता, डायरेक्ट घरात जाऊ.
ब्लॉग एंड करून जाऊया तर म्हटलंय, पण मगर बघायची इच्छा ह्यांची काही कमी होत नव्हती. आता पुढं बघा ह्याने काय जायला तयारच होणार.
विलेज ब्युटी. तिकडे नको, इकडे चल. तिकडे नको, तिकडे नको, इकडे चल. नाही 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 नाही, तिकडे जात नाही मी.
त्यांची गाडी तिकडे वळल्यामुळे जाणं भागच पडलं. तहान आता मला लागल्या, नंतर बघा त्यांची मजा आता.
पाणी आहे काय? संपलं संपलं तरी.
कृष्णा नदी आणि येरळा नदीच्या संगमावर मगरींचा खूप वावर आहे. त्या ठिकाणी मगर बघायला जायची मयुरीची लय इच्छा आहे आणि त्या ठिकाणी आपण चाललोयच आता.
आजीचा मशीच कर मस्त बघायला बशी.
तरी मित्रांनो आम्ही सोबत असलो तर सगळ्यात मोठा मी असल्यामुळे मला जबाबदारी होतीच मुलांची, पण मला भागाची माहिती असल्यामुळे मी जबाबदारी घेऊन चालत होतो.
गार वाटायला.
पायाखाली बघा साप किड आहे.
सगळी नदी आपण नदीत चालवली.
होय आधीच आहे.
नदीच आहे वाळल्या खर्च.
हो.
ए दादा सांभाळ रे,
ए थांब. हा नदीचा एरिया रे, येरळा नदी.
हे ढव काय ते काय लावलं का नाही ह्या एवढ्या एरियात एक 14 फूट आणि एक 16 फूट आहे मगर आहे.
दोनच.
दोनच आहेत नुसतं एवढ्या एरियात, फक्त दोन मगरी ह्या एवढ्या एरियात.
पान वनस्पती कसले आले बघ. मासं कोण लावून गेला होता? मासा जाळी सोडून गेला वाटतं कोणतर.
सोडून गेले वर झाल्या.
आता काय निघते रे मासं, पाक बाद झाली जाळी ते.
जाळी तुला कुठपर्यंत गेला? ते तिथपर्यंत गेला. अरे दादा अहो ती
ह्यात पावायला अशा नाही डोहा येऊ.
ढो म्हणजे
डो मध्ये मोठा खड्डा इथं, त्या खड्ड्या सगळ्या मगरी असतात.
तिथली माती काढून काढून घेऊन गेले माणसं.
दाखवा आता मगर कुठं आहे. नसते रे.
दुपारच्या यायला पाहिजे, भर दुपारच्या यायला पाहिजे.
अरे ह्या टायमाला असते.
Natural beauty.
शंख शिंपले मोती आहेत बघा, मोती बघा ते काढून.
वाजते असते.
त्याला असं बघा, त्याला असं बघा.
ते बंद आहे ते, त्याला खात्यात लोक माहिती आहे का?
होय होय, त्याच्या आत ते आळ्या.
हां, त्याच्या आतलं लय भारी लागते म्हणून.
खेळ असतो.
किडा तुला भारी लागते बरं का चवीला, गोव्यामध्ये खातात.
तिथे 2-3 फोटोज.
खाऊया का? फ्राय करून खाऊया का इथं? काय तर नाव आहे मला पण माहित नाही. केंचुवा म्हणतात, केंचुवा.
अरे मगर जाऊ तू वाळू.
हो, ते गोल आहे ना, ते गोल त्या साईडच्या तिथं आलतो आम्ही बरोबर, तिथनं पुढे मगर त्या. चला.
चला.
नाही नाही, कमळ लागते सीझनमध्ये.
जर मगर आली उडी येईल का मगरीची?
पण कमळ नाही येत.
झडप येते का?
नाही नाही येत रे.
येते रे.
येत नाही एवढे.
अरे किती उंच आहे ते, शेतात ताकद तेवढी पाहिजे.
इथे रे लय मोठं.
पाय लावून येते, अहो, पाय लावून येते.
अरे एवढं तुला दिसत नाही मगर पाहिलं.
एवढं लय खाली.
लय खोल आहे रे.
मगरीच्या पायाचे निशाण तर तिथे दिसालतेच. आणि या ठिकाणी ही येरळा नदी पुढे जाऊन या बाणा या ठिकाणी कृष्णा नदीला मिळते. तिथं खूप मोठं पात्र आहे, पण ते इथून दिसू शकत नाही.
कुठं?
बघ तिथं ते समोर.
अरे हो का, मगर आहे, मगर आहे, मगर आहे, मगर आहे.
मगर मगर आहे ना?
ओरडून
अरे तोंड उघडून पडला.
हे हळूहळू चला.
खूप दूरवर आम्हाला मगर असल्यासारखं काहीतरी हालचाल झाली, पण गॅरंटेड सांगू शकत नाही तिथं काहीतरी होतं, पण नक्की काहीतरी होतं. पण काळजी करण्याचे काही कारण नव्हतं एवढं.
लँड सेड, लँड सेड, शाहरुख खानच्या बंगल्यापासून लँड सेड, तसं जमीन एंड आहे बघा. संपलं जमीन इथं, इथं जमीन संपली. कसलं का कमळा कमळा झाड रे, बाकी बाकी कमळा लागायला झाला.
मगर असं
मॅन वर्सेस वाईल्ड आलं, हातात धरून काढायचं आपण बाहेर.
काय वाटलं?
हो, इथे इथं इथे इथं ते हे झालं.
तेच वाजलं काय आणि गुडगुड, मी घाबरून इकडला उभा. मगर इथं पडलेली तरी असली तरी बी लवकर कळत नाही बरं का.
नाही नाही, कळत नाही.
कळत नाही लवकर. काळी काळी कुठं असते, प्लॅस्टिक सारखी असते. कुठं काय आपटापटी करू नको, ठेवत्या. चला आता मागं आहे असं काय.
काका, ते रक्त टाकल्यावर नगर येतात ते खरं असते का?
काय रक्त टाकल्या मगर त्या? कोणा टाकूया रक्त? तू टाकूया.
ए वय की नाही, तर रक्त टाकल्यावर आणि मगर येत असते म्हणे, ते काय असते?
मग रक्त टाकल्या शार्क येत्या, मगर काय त्या <laughs> ये शार्कला रक्ताचा वास येत असते. 3 किलोमीटर रक्तात ठेंबाचा वास येतो तिला.
अरे.
घाबरली.
थोडी मजा मस्ती देखील आपण करत असतोय. आणि पाण्यामध्ये हा मासा गोल गोल का फिरलाय काय लक्षात आलं नाही. छोटा होता मासा तो.
ए चला, आजीचा इंटरव्ह्यू घेऊ, चला या या.
बस आवाज काढ की.
ए बोल नका, थांब, बोल नका. ए.
काका
आजीला परेशान करू नका रे.
विघ्न इकडे.
चला की हो घराकडे, तुमच्याकडे येऊन चूक केली.
हे काय साप आहे का काय?
अनाकोंडा आहे. पाय पाय पायथा नाही पायथा.
रांडया कसलो गेलो रे.
घेऊ नका रे.
काका इथं नसलो.
ते काय बेळ तिकडे त्या साईडला सोड, इकडे मग नाही.
असणार की घरटी मगरीची नदीकाठी अशी गोल डबरा उखडलेल्या असतातच सर्वत्र.
ए, इथं काय झाड पडले, मगरी झोपड असणार बघा, झोपले आहे का? 100% मगर झोपून गेलाय का?
100%. वय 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 झोपून गेले.
आहे का झोपून गेले मगर? मग कसं पडले?
काका अंडी अंडी असतील का आत?
हा मगर तर अंडी घातल्या तर ह्या बाजूला फिरले असते. 100% मगर गवतच पडले, हे झोपून गेला, त्याशी कोण गेलं नाहीत ना.
मगर 100% हो, जागा मगरीच आहे.
मग एवढं धाडसान चालू नको रे, जागा मगरीची आहे, येऊन मारली.
तेच सांगायला, इकडे तिकडे बघून चाला, गवतात बसते बायका.
भयान शांतता.
हा मगरीच पाय
म्हशीत पाय उठ, ते मगरीत पाय असला तरी म्हशीत पाय ते जनावर मग नव्हती खेळायला.
एवढ्याला म्हातारी आणते होय.
किती मगर झोपत असणार
पप्पू एवढं हे होत नाही. मगरी मगरी झोपून
पायाचं वन पण होतो. कुत्र्याच आहेत बाबा.
कुत्र्याच आहेत का जगवार आहेत बघ.
काय माहित. कुत्रा आहे हो, कुत्र्याच आहे हो. हो हो काय.
अरे त्या कुत्रा मगरीने खाल्ल्यावरून नेले आतमध्ये, त्यामुळे तिथे
नेल्या कुठे सडवत टाकत्या कुठं काय माहित.
खाते पाक.
काय करते सर्वत
सडवत टाकते हो, पहिला सडवत आणि मग खाते मग.
तिथे पडले असणार आहे त्यामध्ये ते टेकर.
हे तिथं ना अरे नाही लागा आता काय खावं नाही सोडा.
तिथे घेऊन जाऊया तिथे घेऊन जाऊया.
नाही नाही नाही.
पक्षी आहे रे ते काळा.
मला वाटलं मंगर आहे, मंगर.
मंगर मंगर का मंगेश आहे?
अरे
पप्पा नाव घेते.
ते डागा घेऊन जाऊया.
My bad my bad.
काय माय बॅड? माय बॅड म्हणजे
त्यांची
मुंबईचा मैरा काय म्हणलं? माय बॅड म्हणला.
माझी चुकी.
माहिती चुकी माय बॅड.
हे बघा इथं कैला आहे.
हा. आता चला, संपला विषय, एक्सपिडिशन एंड करा, चला घरला. मला बायकोचा फोन यायला लागलाय, बायकोचा कंटिन्यू फोन चालू आहे, चला.
झाडापर्यंत जाणे.
ए झाडापाशी बेडापाशी कुठं जाय ना, चला कळलं तिथं काय नाही. अरे काय झाड काय जवळ आहे ते?
इथंच आहे की जरा किती.
पाणी नाही रे इथं बाबा.
ए पाणी नाही, पाणी नाही, ताण लागले, चला जाऊ दे.
आपल्या गाड्या राहिल्या कुठं, आपण आले कुठे?
आली कुठं लागा, चला.
चला.
दोन नदी संगम बघितला. राहू दे ब्लॉग. ए तू ब्लॉग करू नको बाबा. हा बघ तू येरळा आणि कृष्ण संगम इथं ही सगळी जांभळा झाड आहेत नाही, त्या दोन्हीच्या मधनं असं जाऊन तिथं संगम झालाय. ही येरळा नदी आहे रे, ही कृष्णा नदी नाही, तिथं कृष्णा नदी तिथं, हा तिथं कृष्णा नदी मिळल्या, तिथं पात्र मोठा आहे डोहा आहे.
त्या तिथे पात्र मोठं.
काका काका इकडे ये की.
काय?
हे काय मासा का काय तो?
अय शपथ, काय रे ते?
मासा आहे काय?
ब्लॅक मासा आहे का ब्लॅक मगर आहे खाली चालल्या. थांब आता, हलवू नको, हलवू नको, हलवू नको.
हे मगर आहे, मगर आहे, 100% मगर आहे, मगर आहे, मगर आहे. अरे बघ की.
आमने मगर आहे.
ए, बघ श्वास लागले का?
पाणी असंच झाले.
पाण्या बुडबुड आले का?
जात नाही घ्या.
बुडली ती.
हे आमने मगर आहे, आमने मगर आहे.
ए ए मार नको.
मगर आहे.
मगर आहे. पाणी असंच झाले आमने.
मासा आहे मासा.
कसं झाले पाणी?
पाणी असंच झाले इकडे.
दाखव भैया, इकडे इकडे झाले नाटके. तो ह्याला बरं मग पाणी असं झाले मगर असते. मासा आहे रे मासा काळा.
मासा आहे ते. तो मासा आहे.
चला मासा देऊ आणि काय मारामारी काय काय टाकू नका पाण्या बिण्यात. नेचर लवर प्राणी मित्र मी. माझ्या ब्लॉगला वाईट वाईट कमेंट येतील माझ्यावर.
मासा मारायला इथं बस.
<laughs>
अरे काठी पण करतोय तो.
तू का बंद करलाय रे? ए चला, फोन आलाय, बायकोचा फोन आलाय. चला बंद आता सगळं, चला ब्लॉग बंद, बायकोचा फोन आलाय. ए हे डायलॉग काय मारला बघ की. ए मैर्या, हे डायलॉग काय मारला बघ की. हे म्हणा बायकोचा फोन आला, ब्लॉग कसा पाहिलाय बघ म्हणलाय. खरं तर आहे का? ए वीर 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 वीर, कसली वीर आहे? हा बघ लय छान गो. हा अरे जगातला कुठला माणूस भेट नाही बायकोला? तो माणूस दाखवा मला. तू भेट नाहीस कारण तुझं लग्न झालं नाही अजून रे. अजून तुझं लग्न झालं नाही.
5 मिनिटं बसा काय.
मावशी पाणी आहे काय?
ए बसू चल. ए चला आता जाऊ नका आतमध्ये, चला धर रे. खडखड खडखड खड.
डोहातले मगर मी तुम्हाला दाखवणार मित्रांनो, आणि 100% दाखवणार, हे माझं प्रॉमिस आहे. आणि गावात एका ठिकाणी महाप्रसाद होता, ते आम्हाला कळलं. पहिला म्हणलं आता फिरून फिरून भूक लय लागल्या, महाप्रसादावर ताव मारायचा. आणि इथे बघा महाप्रसाद वाढायला, तिथं आम्ही गेलो. आमच्या निलेश पाटील या मित्राच्या घरासमोर दरगोबा देवस्थानचा प्रसाद होता. तो प्रसाद आम्हाला योग्य वेळ मिळाला, भरपूर भूक लागली होती. आणि कोणत्याही हॉटेलपेक्षा कितीही भारी असू दे, झाडाखाली बसून खायची मजाच वेगळी आहे.
आता मला एडिटिंग करायचं, आता मी काय करत बसून नाही, मला ब्लॉगचं एडिटिंग आहे. पवा शिकवाय नाही आला काय? किती वर्षाचा आहे? 2 वर्षाचा आहे. पवा शिकते काय एवढं लवकर? आज आणला रे. हो शिकवाय पाहिजे पण लय लवकर होते हो. हां सवय लवकर.
मित्रांनो 15 मिनिटात उरकता घेण्याचा भरपूर प्रयत्न केला मी, पण 2 मिनिटं जास्तच झाला. आता उद्या पहा मयुरेश आणि मी मॅग्नेट टाकून नदीमध्ये चेक करत आहे तो भाग.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
डिग्रजच्या कृष्णाकाठी लवकरच भेटू. खुश रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.